गणपती बाप्पा.
ये, ये, ये बघ, ये बघ. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरं सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज आहे बलिप्रतिपदा, त्यानिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. बलिप्रतिपदा म्हटलं की बलिराजाचा दिवस म्हणजे शेतकऱ्याचा दिवस. आमच्या गावातले सर्व शेतकरी मिळून आज बैल एकत्र, आपल्या गावाच्या बाजूला शाळा आहे, हायस्कूल आहे, त्या हायस्कूलजवळ एकत्र करतात. तर आता सध्या तिथंच आलेलो मी. आणि आमच्या गावामध्ये ना टॉपचे बैल आहेत आणि ती बैलं कुठले कुठले आहेत, कशी आहेत, दिसायला कशी आहेत ते तुम्ही नक्की बघा. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मल्हार
आपले बाहेरवाले पण
काय दिवाळी का? हे नाव काय याचा? हा सोन्या का? आणि तुझा?
विघ्नेश.
<laughs> प्रतापबाई.
त्याने आतपर्यंत दाबला ना.
तर मित्रा, गेल्या वर्षी किती शर्यती जिंकल्या?
गेल्या वर्षी बैल अकलच नव्हता.
ते आता दहावी
या वर्षी मोठा धमाका आहे. नवीन खरेदी येणार लवकरच. लवकरच आपण कमबॅक करू, लवकरच कमबॅक करू आपण.
खरेदी आहे का अजून? कधी उतरवलाय?
दिवाळी
तो पण तुझाच का? माऊली
मित्रा, या बैलाचं नाव काय?
माऊली दहशत केले वाघाने, कोण जवळ नाही.
त्यात हे दिसत चेहऱ्यावरशी त्याचे.
योदर.
कुठं लावू?
लाव किशान.
बोल.
पवन, याचं नाव काय?
माऊली. चिंद्रन ग्रुप, चिंद्रनचा माऊली.
माऊली का? हा, चिंद्रनचा माऊली का? माऊली सारखा सजवले एकदम.
मग
हा, जसं माऊल <clears throat> माऊलींचा रथ असं तसं सजवलं एकदम भारी.
लवकरच कमबॅक करू आपण. सध्या बैल डाऊन फॉलला आहे आपला, लवकरच कमबॅक होईल आणि आपली नवीन गर्दी पण येतं लवकरच येणार आहे हल्ली.
सरप्राईज आहे का तो?
हा सरप्राईज आहे हल्ली, याला पण अकल डाव बाप.
ओके, तर आपलं काका आहेत. काका काय बोलता आपल्या माऊलीबद्दल, काय बोलता?
माऊली बद्दल काय बोलणार होता? माऊली आपला माऊली झाली. आपला माऊली बिंजोडला बोललो होता, पण सध्या हल्ली डाऊन पडलाय. माझ्या पाठ नको दाखव.
हाय बच्ची, बच्चे काय बोलता? भारी सजवले का? हा, घेत काय नाव आहे? कांगारू. दादा काय आहे बैलाचं नाव? भोला. हा, छोटा शेट्टी बघा. हा, भुंगाडॉन एक नंबर. याचा काय नाव?
टार्झन.
टार्झन. बाबा टार्झन सारखा दिसत रे. याचं काय नाव? नार लारा. लारा बघा मित्रांनो.
नाचा.
नाचा बघा, एकदम भारी रे. याचं नाव काय?
माऊली.
एकदम भारी रे. पंकज काय नाव?
रुबाब.
रुबाब.
स्वामी.
स्वामी, भारी रे. काय ना भाऊ? देवा. सूरज, काय नाव आहे आपल्या बैलाचा? सर्जा. सर्जा डेंजर आहे. तर मित्रांनो, हे आहेत आपल्या चिंध्रण गावातली बैल बघा. सगळे सगळे चिंध्रण गावातले बैल आहेत हे बघा. मोरया. कडक. सर्जा, सर्जा.
आकाश, काय बोलू शकतो बैलाबद्दल आपल्या? हा, कुठून आणलेला?
याला कर्जतशी घेतलेला, कर्जत पिंपलोलीशी.
कर्जशी घेतलेला. किती वर्ष आलेला?
याला आता आपल्या दोन वर्ष झाली, दोन अडीच वर्ष झाली.
दोन वर्ष आले ना. ओके, चालेल चालेल, धन्यवाद. भोला डॉन, कांगारू चला, कांगारू चला. स्वामी
नाव घे बैलाचा.
नाचा लारा बारा तेरा. टार्झन बघा, टार्झन. हे हे बघ, हे बघ.
देवा
आणि यो मोर्या भारी ना.
देवा देवा सर्जा सर्जा
आणि यो आणि यो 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 यो
सुद्या याला बघ, मागशी शिट्टी आला बघ.
शिट्टे
फिफ्टी डॉन एक्कावन्न बिंजोडचा मानकरी.
छोटा शिट्टी एक्कावन्न.
किती र किती बिंजोड झालं?
ए.
पस्तीस गुलाल. सगळं आपल्या गावानावरे भारी भारी बैल आहे. तुला कसं वाटतं म्हणजे बैला बैलांबद्दल?
बैलांच्या बद्दल बोलता, बैल आपल्या गावात एकशे एक बैल आहे. तर आम्ही तर आमच्या बैलांनी आमची हौस केली.
आता आता मध्ये मध्ये ना आपला यो सण कमी होत चालला, पण आता जास्त वाढत चाललेला आहे.
वाढत चालली, लोकांना पैसा झाला, लोक हौशी झालं. पहिले त्यांना मागच्या जमान्याला फरक होता.
बरोबर, चालेल चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो, माझा मामा बघा, मामा कुठं चाललेला काय अजून?
तरी भाव कमी भेटत चिंद्र म्हणून आता आता चिंद्राला बाहेर भरले असता.
<laughs> मग कुठं आला?
येतात जरा टाकून. बाकी माणसं सगळी बरी आहेत ना?
हो, बरे.
गाड्या थांबतो मग अण्णा मम्मी उद्या चल.
अण्णा बरे आहेत, सगळे बरे आहेत.